हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना त्याचा सतरावा हप्ता आणि अठरावा हप्ता कधी भेटतो याची आतुरता महाराष्ट्रातील सर्वच बहिणींना लागलेली असेल आणि एकोणीसावा हप्ता काही बहिणींना लागलेली असेल, कारण की सतरावा अठरावा हप्ता त्यांना भेटलेला आहे. तर सतरावा आणि अठरावा हप्ता ज्या बहिणींना भेटलेला नाही त्यांच्यासाठी खुशखबर आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, खुशखबर आलेली आहे की ई Kyc प्रक्रिया अंगणवाडी सेविकांमार्फत सुरू झालेली आहे, म्हणजे ऑफलाईन सुरू झालेली आहे आणि ऑनलाईन सुद्धा येणाऱ्या काही दिवसांमध्ये सुरू होणार आहे असं आपल्याला महाराष्ट्राच्या जे मंत्रिमंडळामध्ये असलेले एक व्यक्ती आहे त्यांनी असं प्रतिपादन केलेलं आहे की ऑनलाईन सुद्धा ई Kyc प्रक्रिया सुरू होणार आहे, तर टेन्शन घेण्याची गरज नाही. फक्त एवढंच होईल की लाडक्या बहिणींनो आता वेळ लागेल या प्रोसेसला की पहिले काही बहिणींची ई Kyc केली जाईल ऑफलाईन मध्ये, त्या झाल्या की पुन्हा काही बहिणींची केली जाईल आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला पैसे मिळेल. फक्त मला सरकारला एवढंच म्हणायचं आहे की या प्रोसेसला त्यांनी चार ते सहा महिने लावायचे नाही. जर सरकारने त्याच्याबद्दल चार ते सहा महिने लावले तर एवढे पैसे तुम्हाला एक सोबत देणं नेक्स्ट टू इम्पॉसिबल आहे. पण सतरावा आणि अठरावा हप्ता सोबतच आता जर तुम्ही पात्र झाल्यात या महिन्यामध्ये तर एकोणीसावा हप्ता असे सगळे पेंडिंग हप्ते तुम्हाला मिळणार का? सोबतच आपल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्ये बदल झालेला आहे, कारण आपल्या महाराष्ट्राचे जे उपमुख्यमंत्री साहेब आहे अजितदादा पवार यांचं काय कालच तुम्ही बघितलं असेल अंतिम संस्कार करण्यात आले, तर त्याच्यामुळे थोडासा निवडणूक तारखांमध्ये बदल करण्यात आला आहे. त्याचबरोबर अंगणवाडी सेविकांना अर्ज कसा सादर करायचा, सेल्फ डिक्लेरेशन काय, प्रतिज्ञापत्र काय, सगळं मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. बघा, राज्य निवडणूक आयोगाने अशा पद्धतीचे एक नोटिफिकेशन जारी केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सांगितलं आहे की जिल्हाधिकारी यांनी निवडणुकीच्या सुधारित तारखा कार्यक्रमांची सूचना प्रसिद्ध करण्याची तारीख एकतीस एक दोन हजार सव्वीस आहे, म्हणजे उद्याला हे सूचनापत्रक प्रसिद्ध होतील. त्यानंतर मतदानाची जी तारीख असणार आहे ती सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस असतील, म्हणजे शनिवारी. पहिले ही तारीख पाच फेब्रुवारी होती आणि मतमोजणी तारीख ही नऊ फेब्रुवारी आहे. पहिले ती सात फेब होती आणि नंतर अकरा तारखेला म्हणजे नऊ तारखेला इथे पब्लिश होणार होते नावं, पण आता किती अकरा तारखेला ते पब्लिश होणार आहे. तर याचा आपल्या लाडकी बहीण योजनेवर प्रभाव पडू शकतो का? तर याचं उत्तर आहे लाडक्या बहिणींनो नाही. या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा आपल्या लाडक्या बहीण योजनेवर काहीही परिणाम होणार नाही आहे. पण मी तुम्हाला हे सांगतो की या सात तारखेच्या अगोदर सात तारखेच्या अगोदर सात तारखेच्या अगोदर तुमच्या अकाउंटला पंधराशे रुपये जमा होतील. ज्या बहिणींना सतरावा हप्ता भेटलेला आहे, ज्या बहिणींना अठरावा हप्ता भेटलेला आहे, त्या बहिणींच्या अकाउंटमध्ये एकोणीसावा हप्ता म्हणजे जानेवारीचा हप्ता पाठवला जाईल असं या ठिकाणी सांगण्यात येत आहे. आणि सोबतच ज्या बहिणींची आता पडताळणी होईल म्हणजे अंगणवाडी सेविकांमार्फत जर पडताळणी झाली तरच तुम्हाला सतरावा अठरावा हप्ता दिला जाईल किंवा एकोणीसावा हप्ता दिला जाईल, अन्यथा तुम्हाला कोणतेही हप्ते दिले जाणार नाही. हे सुद्धा तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे, कारण इतक्या कमी दिवसांमध्ये जर तुम्ही बघितलं असेल या सात दिवसांमध्ये, सात म्हणतो आठ दिवसांमध्ये, उद्याची एकतीस, एक ऑलमोस्ट सात तारखेपर्यंत पॉसिबलच नाही ना लाडक्या बहिणींनो की ही सगळी प्रोसिजर होणं, की अंगणवाडी सेविका तुमचे ई Kyc करतील आणि मग त्याच्यानंतर ते पुढे पाठवतील, बरोबर, अर्ज, मग ते जिल्हा प जिल्हा लेवलवर काम त्याला ई Kyc मध्ये दुरुस्त केला जाईल आणि मग असं होईल. हे मला तरी वाटत नाही शक्य आहे. पण लाडक्या बहिणींनो हे पॉसिबल होईल फेबच्या हप्त्यासोबत, म्हणजे नेक्स्ट टू नेक्स्ट मंथमध्ये तुम्हाला I hope की हे सगळेच जे पेंडिंग हप्ते आहेत तो लाभ सुद्धा तुम्हाला दिला जाणार आहे. मग बघा लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणींना सतरावा हप्ता भेटलाय, अठरावा हप्ता भेटलेला आहे, अशा बहिणींसाठी जो जानेवारी महिन्याचा हप्ता आहे म्हणजेच एकोणीसावा हप्ता आहे याच्याबद्दलची खुशखबर आलेली आहे की लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता कधी मिळणार, पंधराशे रुपयाबाबत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. बघा लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता कधी येणार असा प्रश्न विचारला जात आहे. पुढच्या महिन्याच्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्याची शक्यता आहे. बघा लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची अपडेट, जानेवारी जानेवारी महिना संपत आलेला आहे, पुढच्या महिन्यात अनेक गोष्टी बदलणार आहेत. त्याआधी लाडकी बहीण योजनेचे हप्ते कधी होणार असा प्रश्न महिलांना पडलेला आहे. लाडकी बहीण योजनेत दर दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. डिसेंबरचा हप्ता महिलांच्या खात्यात जमा झाला आहे. त्यानंतर आता जानेवारीचा हप्ता कधी येणार हा सर्वांना प्रश्न पडलेला आहे. पण तुम्ही लाडक्या बहिणींनो घाबरू नका. सतरावा, अठरावा आणि हा जो एकोणीसावा हप्ता असेल, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता जरी भेटला नाही तरी सुद्धा आपण आंदोलन आपलं चालूच राहणार आहे. कारण या आंदोलनाला आणि आरटीआय ला काय येत आहे, महत्त्व प्राप्त होत आहे. आणि महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी जनसमुदाय जिल्हा परिषदेच्या कार्यालयावर धडकी देत आहे आणि सांगताय की आमचा जो लाभ बंद झालेला आहे तो लाभ सुरळीत चालू करा, हे असं सगळं सगळं आता सांगण्यात येत आहे. आणि याच कारणास्तव लाडक्या बहिणींनो आपण आरटीआय पुन्हा करी करणार आहोत. म्हणजे आपण उद्या आणि परवाची वाट बघितली संडेपर्यंत आणि मंडेला आपण डायरेक्टली त्यांना पुन्हा आरटीआय टाकणार आहोत की लाडकी बहीण योजनेमध्ये जे जे इश्यूज झालेले होते, ज्यांचा लाभ का बंद झाला, हे सगळं आपण आता पुन्हा सेकंड आरटीआय टाकणार आहे. आणि जर सेकंड आरटीआयला त्यांनी उत्तर दिलं नाही तर सरकार म्हणजे जे हे डिपार्टमेंट असेल किंवा जे ही मिनिस्ट्री असेल ते फुल्ली रिस्पॉन्सिबल असेल आणि त्यांना उत्तर देणं गरजेचंच आहे. याच्या माध्यमातून लाडक्या बहिणींनो तुम्हाला मी आश्वस्त करू शकतो की आपल्याला जो सतरावा, अठरावा आणि एकोणीसावा हप्ता किंवा त्याच्या पुढचेही हप्ते भेटतील की नाही हे आपल्याला तिथून माहिती पडू शकतं. आणि मला तरी वाटतं की जर या लवकरच काही कालावधीमध्ये जर प्रोसेस झाली तर तुम्हाला तिन्ही हप्ते सोबत भेटेल. पण जर ही प्रोसिजर फेब्रुवारी महिन्यामध्ये पूर्ण झाली किंवा मार्च महिन्यामध्ये पूर्ण झाली तर मग असे चार महिन्याचे तुम्हाला पैसे एकत्र देणार नाही म्हणजे देणार नाही. कारण की हे सरकार बोगस आहे, नालायक आहे. आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणींनो तुम्ही बरोबर मतदान करा, कोणालाच निवडून नका देऊ, योग्य व्यक्ती जो असेल त्यालाच निवडून द्या. हे जे सरकार आहे सरकारमध्ये बसण्यासाठी तुम्हाला पैसे देतं, तुम्हाला ते एक पॉलिटिकल सायन्समध्ये एक म्हण आहे, कॅरेट अँड स्टिक पॉलिसी. म्हणजे कॅरेट म्हणजे काय की तुम्हाला पहिले दाखवायचं बाबा हे कॅरेट आहे की पंधराशे रुपये आणि मला वोटिंग करा, असं करू नका. हे सरकार नालायक आहे, बोगस आहे, तुमचा फक्त आणि फक्त निवडणुकीसाठी वापर करता. निवडणूक संपल्या की तुम्ही त्यांच्यासाठी काहीही नाही आहात, तुम्ही फक्त आणि फक्त बाहुले आहेत. म्हणून लाडक्या बहिणीनो आता सुद्धा समजून घ्या, निवडणुकीमध्ये योग्य माणसालाच मतदान द्या, जे की आपल्याला कधीच अपात्र घोषित करणार नाही आणि आपल्या लाडक्या बहिणींचा जो लाभ आहे तो सरसकट सुरू राहतील. एक करोड पेक्षा जास्त बहिणी अपात्र केलेल्या या ढोंगी सरकारने, नालायक सरकारने, बोगस सरकारने. आणि आपल्या लाडक्या बहिणीचा पैसा कुठे वापरला? निवडणुकीमध्ये वापरला महानगरपालिकेच्या. जिल्हा परिषद निवडणुकीतील लाडकी बहिणीच्या योजनेचा हप्ता देणार असल्याचे बोलले जात आहे. दरम्यान आता लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यासाठी निधी देण्यात आलेला नाही, त्यामुळे हप्ता येण्यास उशीर होऊ शकतो. जिल्हा परिषद निवडणुका पाच फेब्रुवारीला होणार होत्या, दरम्यान आता निवडणुका पुढे ढकलल्या आहेत. सात फेब्रुवारी रोजी मतदान आहे, तर मला असं वाटतं की सहा जानेवारीला, सहा फेबला तुमच्या अकाउंटला पैसे येऊ शकतात. नऊ फेब्रुवारीला मतमोजणी होणार आहे, त्यामुळे हप्ता कधी येणार की आणखी लांबणीवर जाणार असा प्रश्न विचारला जात आहे. मग तुम्ही म्हणाल आपल्या महाराष्ट्राचे वित्तमंत्री तर जे अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झालं, तर काही टेन्शन नाही लाडक्या बहिणीनं. याच्यावर ही जी आता मिनिस्ट्री रिकामी झाली आहे ही कोणाकडे जातं? मुख्यमंत्र्यांकडे जातं. आणि मुख्यमंत्री साहेब तुम्हाला माहित आहे निवडणूक पाहिजे त्यांना, निवडणुकीमध्ये विजय पाहिजे आहेत, म्हणून ते काही करू शकतात. तुम्हाला भेटणार म्हणजे भेटणार, टेन्शन नका घेऊ. लाडकी बहीण योजनेचा हप्ता फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात येण्याची शक्यता वर्तवली जात आहे, मात्र त्यासाठी कोणतीही पावले उचलल्यास दिसल्याचे दिसत नाहीये, यामुळे जानेवारीचा हप्ता लांबणीवर जाण्याची शक्यता आहे. तर लाडक्या बहिणीची पडताळणी सुरू आहे. यस, लाडक्या बहिणीनो पडताळणी सुरू झालेली आहे. महिला ज्या अंगणवाडी सेविका आहेत यांच्या माध्यमातून तुमची ई Kyc प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि ती लवकरच पूर्ण व्हावी हीच अपेक्षा आपल्या समोर आहे. कारण जर ही लवकर झाली नाही तर तुमचे जे हप्ते आहेत, सतरा आता गेलाच, अठरावाही गेलात, एकोणीसावाही जातील, मग विसावा जातील का, एकविसावाही जातील का, असे जर तुमचे चार ते पाच महिने या सरकारने लावले तर ऑलमोस्ट एक वर्ष वाया गेलं ना तुमचं. मग एक वर्ष जर वाया गेलं तर राहिलंच किती मग? तर विचार करा लाडक्या बहिणीनो, आता योग्य माणसाला आपल्याला निवडून द्यायचा आहे. मग बघा ही जी ई Kyc प्रक्रिया सुरू झालेली आहे, अशा प्रकारचा लाडक्या बहिणीनो फॉर्म आहे. प्रति जिल्हा परिषद व बैल बाल विकास अधिकारी रायगडचा हा फॉर्म आहे. तर हा प्रत्येक जिल्ह्यांमध्ये असा फॉर्म उपलब्ध आहे. याला सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म म्हणतात, याला स्वयं घोषणापत्र म्हणतात, यालाच प्रतिज्ञापत्र म्हणतात. आता हे लाडक्या बहिणींनो तुम्हाला सांगायचं तात्पर्य असं की प्रत्येक जिल्ह्याचं वेगळं वेगळं असेल, असं नाही की बाबा हा रायगडमध्ये असा आलाय, बुलढाण्यामध्ये असा आलाय, यवतमाळमध्ये असा आलाय, पुण्यामध्ये आहे, तर प्रत्येक जिल्ह्याचं वेगवेगळं असेल. आणि फक्त तुम्हाला काय सांगायचं आहे, इथे ना सगळे जे इन्फॉर्मेशन दिली आहे ती तुम्हाला भरायची आहे. हा सगळा फॉर्म जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी पीडीएफ फॉर्ममध्ये आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो, तुम्ही तिथून ते डाउनलोड करू शकता. किंवा लाडक्या बहिणीनं तुम्ही एखाद्या झेरॉक्स कॉपीवर गेला ना तर तुम्हाला डाउनलोड करून देईल, म्हणजे किंवा अंगणवाडी सेविकांकडे सुद्धा उपलब्ध आहे, त्यांच्याकडून घेऊन तुम्ही त्याची झेरॉक्स मारून त्यांना देऊ शकता. मग याला डॉक्युमेंट्स कोणते लागणार तर बघा, आधार कार्ड लागणार आहे, तुमचं आधार कार्ड, त्यानंतर मोबाईल नंबर हे तुम्ही रेडी ठेवा आणि हा जो आधार मोबाईल नंबर आहे हे लिंक असणं गरजेचं आहे. त्याचनंतर तुमचं जे बँक सीडिंग आहे लाडक्या बहिणींनो, ते बँक सीडिंग सुद्धा योग्य असणं गरजेचं आहे. सोबतच लाडक्या बहिणींनो तुमचं राशन कार्ड सुद्धा ठेवा समोर, लागलं तर त्यांना द्या. जे जे डॉक्युमेंट्स मागतील ते सगळे डॉक्युमेंट रेडी ठेवा आणि त्याच्या माध्यमातून लाडक्या बहिणींनो आपले ही जी लाभ आहे सुरळीत सुरू होतील एवढीच सरकारकडे अपेक्षा करतो. आणि जितक्याही लाडक्या बहिणी खरंच गरजेचं आहे, ज्यांना पात्र असून सुद्धा तुम्ही सरकारने अपात्र केलं नालायक सरकारने, तर पुन्हा त्या पात्र करा आणि या पात्रतेच्या माध्यमातून नंतर कोणत्याही प्रकारची ई Kyc किंवा अशा पद्धतीने तुम्ही त्यांना डायरेक्टली गाळू नका, जेणेकरून लाडक्या बहिणींच्या मनामध्ये जो असंतोष निर्माण झालाय सरकारविरुद्ध हा असंतोष एकदम विकोपाला जाणार नाही आणि सरकारच्या विरोधात आपण पाऊल घेणार नाही. जसं तुम्ही बघितलं असेल यू जी सी, तुम्ही ने कधी नेटवर जर बघितलं असेल सोशल मीडिया, you ji C जे बॉडी आहे युनिव्हर्सिटी ग्रांट कमिशन, यांचे वेगवेगळे सरकारने निकष आणले होते, तर भयंकर मोठं आंदोलन झालं आणि सरकारने त्याला मागं घ्यावं लागलं. तर असंच आंदोलन आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा होईल याची सरकारला काय द्यायची आपल्याला चेतावणी द्यायची आहे. जर लाडक्या बहिणींना जर लाभ भेटला नाही तर आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन करणार आहोत. लाडक्या बहिणींनो फक्त तुमचा सपोर्ट असू द्या, आपल्याला या लाडकी बहीण योजनेला पूर्णपणे सुरू करायचं आहे. ज्या बहिणींना लाडक्या लाडक्या बहिणींना गरज होती पैशाची त्या बहिणींना सुरू ठेवायला पाहिजे, हेच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. म्हणजे खुशखबर काय, जर लवकरात लवकर ही प्रोसेस पूर्ण झाली तर तुम्हाला पेंडिंग हप्ते मिळणार, साडेचार हजार रुपये मिळणार. निवडणूक तारखांमध्ये बदल सुद्धा सांगितला मी तुम्हाला आणि ई Kyc प्रक्रिया सुरू झाली आहे. ते प्रतिज्ञापत्र कसं आहे काय आहे त्याच्याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो तुमच्या अजूनही काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुमच्या प्रत्येक प्रश्नांना या ठिकाणी मी उत्तर देणार आहे. सोबतच लाडक्या बहिणींनो एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही सुद्धा आंदोलनाला रेडी राहा, कारण की हे जे सरकारने जर आपल्या बहिणींचा लाभ सुरू केला नाही तर आपण आंदोलन करणार म्हणजे करणार सरकारविरुद्ध. हे तर आता काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. तर लाडक्या बहिणींनो इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.